तेही देव
ऐका महिमान, ऐका पंढरीचे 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 महिमान.
ऐका ऐका, नाही, कीर्तन नाही झालं अजून. पाऊस येतोय का?
पुढे सरका पुढे. हा मधला गॅप भरून टाका.
विठ्ठल विठ्ठल.
पुढे सरका पुढे, पहिला मंडळ. या या पुढे. सरका सरका या पुढे.
देवकी नंदन गोपाला,
गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला, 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 देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
संत गाडगे महाराज
की जय.
काय महाराज, महापुरुष पुण्यवंत व्हावे.
सज्जनाची नावे. अरे देहू बाबाचं नाव खरं गाडगे बाबाच शोभत महाराज, आहे का नाही? डोक्यावर खापर घेतलं, नावच पडलं गाडगे बाबा, आहे का? काय किती महान बघा तुम्ही. काही माणसं काम छोटं आहे, त्याच्यातली उदात्तता, त्याच्यातली व्यापकता, त्याच्यातली विशालता किती महान आहे, किती महान आहे. अरे आज भारत देशाला स्वच्छता अभिमान अतुल महाराज त्यांच्या नावाने सुरू करावं लागलं महाराज. स्वच्छता अभियान एक लक्षात घ्या, जिथं स्वच्छता असते ना तिथंच देव असतो महाराज. तुमच्या गावात एंट्री केल्या केल्या आल्या आल्या महाराजांचं दर्शन, आणि जेव्हा हा परिसर मी स्वच्छ पाहिला, संध्याकाळी इथे सगळीकडे वाती चालू, संध्याकाळी तुमचा दीपोत्सव चालू होता. अरे काय, अरे पंढरपुरामध्ये सुद्धा त्याला करमलं नसेल हो, संध्याकाळी तो इथे येऊन गेला. जिथे स्वच्छता आहे ना तिथे परमेश्वर आहे महाराज, तिथे ईश्वर आहे. जिथे स्वच्छता नाही, दुर्गंधी आहे महाराज, तिथे कसं काय? आणि याचं कारण फक्त एकच आहे महाराज, तुम्हाला मिळालेली संगती, तुम्हाला जी इथे मिळाली ना संगती, आर्थेकर महाराजांचं मार्गदर्शन, आणि या आर्थेकर महाराजांच्या मार्गदर्शनाने हा सुगंध सगळं सगळं सुटलाय महाराज. नाहीतर काय ना, कोणत्या तरी महापुरुषाचा संग असतो महाराज आपल्या जीवनामध्ये, त्याच्याशिवाय आपल्या जीवनामध्ये सुगंध दरवळत नाही महाराज. एवढी सोपी गोष्ट आहे का? अरे ज्या तुकोबारायांनी महाराज त्यांना स्वतः साक्षात भगवान परमात्मा विचारतायत, आतमध्ये गेले दर्शन, पुंडलिकाचं दर्शन घेतलं, स्नान केलं ना, आतमध्ये गेले तुकोबाराय. अरे तुकोबाराय गरुड खांबाजवळ आले, तेच देव हसायला लागले. अरे असं काय वाटतं का तुकाराम महाराजांनाच आनंद झाला का देवाला पाहून? नाही हो. अरे तुकाराम महाराजांना पाहून देवाला सुद्धा एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. अरे देव सुद्धा भाग्यवानच आहे ना. मला कधी कधी हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या कीर्तनातलं एक वाक्य सांगतो महाराज. ते म्हणतात, अरे ज्ञानोबाराय तुकोबारायांसारखे भक्त लाभायला देवाला सुद्धा भाग्यच लागतं ना महाराज, देवाचं सुद्धा भाग्य आहे की त्यांना ज्ञानोबाराय तुकोबारायांसारखे भक्त मिळाले महाराज. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानोबाराय तुकोबारायांसारखे भक्त भेटायला सुद्धा भाग्यच लागतं, देवाचं सुद्धा. अरे काय महाराज देवाचं भाग्य, असे भक्त मिळाले. हा कसे भक्त मिळाले महाराज? अरे असे भक्त मिळाले का त्या भक्तांच्या अंगामध्ये एवढी शक्ती, एवढं सामर्थ्य, एवढी ऊर्जा आणि एवढं तेज. किती तेज हो, किती तेज. अरे साध्या साध्या चेतन गोष्टीचं द्या सोडून, अरे जड वस्तूला सुद्धा महाराज, जड असणाऱ्या भिंतीला सुद्धा, अरे भिंती काय कमी आहेत का? अरे आपल्या गावात खाकुर्डीमध्ये सुद्धा भिंती कमी आहेत का? पण अरे ती जड असणारी भिंत सुद्धा चाल, आजही लोक त्या भिंतीची बारी लावून दर्शन घेतात ना हो, बोला का नाही, घेतात की नाही?
हा, आजही त्या भिंतीचं दर्शन घेतात. अरे चला पुढे. अरे निर्बुद्ध असणारा रेडा, रेडा, रेडा म्हणजे कोण? रेडे नावाचा माणूस नाही हो, रेडा म्हणजे म्हशीचा नवरा. अरे असा निर्बुद्ध असणारा रेडा सुद्धा ज्ञानोबरांनी नुसता हात केला, स्पर्श केला महाराज, रेडा बोलायला लागला ना. नुसता बोलायला लागला का हो? इकडच्या तिकडच्या गप्पा हाणायला लागला का हो तो? हा, अहो तो वेद बोलायला लागला महाराज. ओम सहना ववतु, हा, सहवीर्यम करवा तेजस्विना वधितमस्तु मा विद्विषा. ओम शांती शांती. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. ओम शांती शांती. जरा विचार करा, चार पायाचा रेडा ज्यावेळेस हे सगळं बोलायला लागला महाराज, वेदाच्या रुचा बोलायला लागला, मग महाराज काय सामान्य संत आहेत का? नोही हा महिमा, नोही हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा सामान्य नाही हो.
महिमा संतांचा. तुझे.
अरे काय तुको भगवंताचं सुद्धा भगवान म्हणतात की खरंच माझं भाग्य की तुकोबाराय तुमच्यासारखे भक्त. आनंद डोळ्यातून अश्रू गळायला लागले हो तुकोबाराय, देवाच्या डोळ्यातून, तुमच्या आमच्या डोळ्यातून द्यावं सोडून. नीट ऐका, हे डोळ्यात अश्रू येणे एवढं सोपं आहे का? एवढं सोपं आहे? अरे हे जे बसलेले इकडे हे सगळी पुरुष मंडळी ही आयुष्यात रडत नाही महाराज. अरे तुम्ही किती प्रयत्न करा, तुम्ही काही करून पहा, तुम्ही काही बोलून पहा, तुम्ही काही बोलून पहा, यांना यांच्या डोळ्यात पाणी येणार नाही म्हणा ना. अरे मी तुमच्या बाजूने बोलतोय ना. अरे तुम्हाला सांगतो, तुम्हाला बहिणींना आयांना, अरे तुम्ही यांना काही बोला, यांच्या डोळ्यात पाणी येणार म्हणा ना, नाही येणार नाही. पण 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 ऐका, पण पुढे ऐका. किनेकरी बाबा, नामदेव महाराज, चोपदार मी खुणवलो तुम्हाला, कळाल तुम्हाला मी काय बोलणार आहे. गणेश महाराज नका रडू देऊ यांना, हे कधीच रडत नाही, पण एकदा रडतात हो, एकदा रडतात. कधी रडतात हो? हा हा, कन्या सासुऱ्याशी जाये मागे परतून. अरे ज्या वेळेस महाराज मुलीला वाटी लावायची वेळ येते आणि वाटी लावत असताना महाराज दगडासारखा बाप असू द्या महाराज, मी धाय मुकलून रडताना पाहिलेले महाराज, धाय मुकलून रडतात. का रडवते महाराज, लेक रडवते महाराज. कन्या सासुऱ्याशी जाय मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा. माशाची जशी तडफड तडफड व्हावी ना महाराज, त्या पद्धतीने यांची अवस्था होती. त्या दिवशी नाही नाही आवरू शकत महाराज, नाही आवरू शकत. मी आयुष्यात गावात गावात आमच्या गावात अशी माणसं पाहिली दादा, नाही रडताना मी पाहिलं, पण ज्यावेळेस लेक वाटी लावायची ना महाराज, त्या दिवशी मात्र रडलीत महाराज माणसं रडलीत. आणि ह्या सुद्धा काही साध्या नाही महाराज, यांचा बापात एवढा जीव असतो ना, बाप रे बाप रे बाप. अरे तुम्ही इकडं काही त्यांना शिवी द्या, काही बोला, पण बापाच्या नावाने काही बोलून दाखवा, बोलून दाखवा तुम्ही त्यांना. करून पहा प्रयोग उद्या, मला माझा नंबर घेऊन जा, मला सांगा उद्या काय होतं ते. करून पहा प्रयोग, करतील हे. तुम्ही बोलून पहा त्यांना. नाही महाराज, बापाचा विषयी आणि आईच्या विषयी कधीच सहन कर. सकळ तीर्थाची धुरे जी का माता पितरे, तया सेवेशी केन शरीरे. तुकोबारायांनी डोळ्यातले अश्रू, देवा तुझ्या डोळ्यात अश्रू. अरे साधारण मानवाच्या जीवनात, आमच्या जीवनात आमच्या देहाचं ठीक आहे, आमचा देह कसा आहे, पाच तत्वापासून तयार झालेला देह, हाडामासाचा देह, देह हा पाचाचा आणला उसना, आहे का नाही? क्षितिजल पावक गगन समीरा, हा पंचरचिताती अधम शरीरा, क्षितिजल पावक गगन समीरा, पंचरचित अति अधम शरीरा. राम सिया राम सिया
राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम. तुलसीदास गोड म्हणून करतात. क्षितिजल पावक गगन समीरा, पंचरचित अति अधम शरीरा. हो, पाच तत्व. अरे आम्ही आमचा देह ठीक आहे, पाच तत्वापासून तयार झाला, आम्ही रडणं बोंबलणं हसणं या मुद्रा आम्हाला शोभतात, पण देवा तू, अरे तुझी घोंगडी चांगली देवा. अरे आमची काय महाराज, रक्त रेत मळ मूत्र नरक मुताने भरली रे. अरे तुझी षडगुणा गोंडी सत्वगुणांनी नटलेली तुझी घोंगडी झडगुण गोंडे रत्नजडीत तुझं श्याम सुंदरा शोभली रे. अरे एवढी सुंदर घोंगडी, आणि तुझी घोंगडी काही आमच्यासारखी फाटली का 9 ठिकाणी? अरे तुझी शुद्ध घोंगडी आहे, चांगली घोंगडी आहे तुझी. तू का रडतोस देवा? पांडुरंगाने उत्तर दिलं, खरं सांगू का तुकोबाराय, आज मला इतका आनंद झाला तुम्हाला पाहून की आज माझी अशी इच्छा आहे, ऐका ऐका ऐका, आज माझी अशी इच्छा आहे तुकोबाराय, तुम्ही काहीतरी मागा.
मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतेल्या रोकडे मनोरथ, चिंतेल्या रोकडे मनोरथ.
मागण्याची आस पाये मुखाकडे, चिंतेल्या रोकडे
विजय रोकडे
मनोरथ.
ए मागण्याची आस पाहे मुखाकडे,
मागण्याची आस पाये मुखाकडे,
ए मागण्याची आस पाहे मुखाकडे,
मागण्याची आस पाये मुखाकडे,
ए मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतल्या रोकडे मनोरथ, चिंतल्या रोकडे मनोरथ.
हे मागण्याची आस पाये मुखाकडे, चिंतेल्या रोकडे मनोरथ, चिंतेल्या रोकडे मनोरथ, मनोरथ,
मागण्याची आस, जरा टाळी वाजवा महाराज. काय गणेश महाराज, असं वाटतं महाराज, बरं का महाराज, असं वाटतं मरावा आणि तुमच्या पोटी यावा. विठ्ठल विठ्ठल. हो हो, काहीतरी तुकोबर आहे, मागा काहीतरी. खरं सांगू का देवा, तुला पाहिल्यानंतर काही मागावं, मुळात हे समीकरणच मला योग्य वाटत नाही. अरे देवाला पाहिल्यानंतर सगळं काय इच्छा राहणार आहे महाराज? अरे अरे एकदा देवाचं दर्शन झालं संपलं ना. अरे जेव्हा तुझ्याकडे येण्याच्या अगोदरच सगळं प्राप्त झालं ना, तुझ्याकडे येण्याच्या अगोदर सगळ्या इच्छा मरूनच गेल्या ना, काही मागायचं शिल्लकच राहिलं नाही ना.
काय मागू तुझ्या पासी, मागावे तो मज पासी, मागावे तो मज पासी, मागावे तो मज पासी, तुझ्या पासी, काय मागू कोणापाशी मागावे तो मजपाशी, काय मागू कोणापाशी मागावे तो मजपाशी, मागावे तो मजपाशी, मागावे तो मजपाशी.
काय मागू तुझे मागावे
मागावे तो मागावे तो मजपाशी, मागावे तो
मागावे ते मजपाशी,
मजपाशी, मागावे
मागावे.
मला नाही वाटत महाराज आज पोहोचून देतील मला हे. हा महाराज एक सांगू का तुम्हाला, गोळी जर मारायची ठरली तर अशी मारा महाराज. हा, नियम म्हणजे नियम, हा याला म्हणत्या प्रमाण, नाहीतर मग काय महाराज. तुकावरा काहीतरी मागा. अरे मागण्याची इच्छा जर कधी मरून गेलेली किंवा काहीच नाही ना महाराज. काम नाही काम
नाही, काम नाही, काम
हे काम नाही, काम नाही,
काम नाही,
हे झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा.
झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा.
ए काम नाही, काम नाही, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा.
काम नाही, काम नाही, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, रिकामा, रिकामा.
रिकामा, रिकामा.
रिकाम्याने तर टाळी मारली. काम नाही काम नाही, झालो पाहिजे रिकामा. अहो काम शिल्लक नाही. आता खरं सांगा महाराज, रिकामा होतो का माणूस? महाराज रिकामा होतो मग? परवा एक मला एक जण भेटला, मला म्हटले महाराज ST महामंडळात होतो, आता रिटायर झालो, आता मी काय झालो? अहो रिकामा झालो. हा मी आता खरं सांगा महाराज, माणूस रिटायर झाल्यानंतर रिकामा होतो तात्या? अरे बापरे बापरे, अरे जो रिकामा म्हणजे ज्याला जो रिटायर होतो आणि जो घरी बसतो ना महाराज, जो म्हणतो ना आता मला काम नाही, त्याच्या इतकी कामं जगात कुणाला? अरे दळण आणण्याचं काम, बोला ना बोला, तुमच्या गावात नाही का अजून तसं? बरं आहे महाराज, बरं आहे, मी आमच्याकडचं सांगतो, दळण आणण्याचं काम सुद्धा त्याच्याकडंच. सकाळी फिरायला गेला का भाजी आणायचं काम सुद्धा. अरे इतकंच नाही, मी एका ठिकाणी असं पाहिलं की आणलेली भाजी.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.
तुकाराम भगवान की जय.
विठाला विठाला विठाला. कुठपर्यंत आलो होतो आपण? भाजी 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 भाजीत भाजी मेथीची. कुठं काय तुमच्याकडून आमच्याकडून लय पाठ आहे. माझं लग्न झालं त्यावेळेस बाबा मला एका मित्राने शिकवलं हे. हा, भाजीत भाजी मेथीची. पुढं काय? बोला ना, बोला ना. ऐका ऐका ऐका. अहो रिकामा कोण रिकामा आहे महाराज? अरे रिटायर झाल्यानंतर जेवढी काम आहेत ना महाराज त्या माणसाला, बापू लय काम, आता काय सांगावं तुम्हाला. सकाळी पेपर सुद्धा त्यानेच आणायचा हो, तुम्ही बातम्या लिहिलेल्या. आमचे बापू पत्रकार आहेत. येता येता त्यांनी फिरायला गेला म्हणजे सकाळी भाजी पण आणायची. मी काही ठिकाणी हे सांगत होतो तुम्हाला की गणेश महाराज आणलेली भाजी त्यांनी निवडून ठेवायची हे सुद्धा मी पाहिलं. आणलेली भाजी निवडून ठेवायची हे सुद्धा पाहिलं. आता हेच सांगितलं मी कालच्या कीर्तनात, तर एक पठ्ठ्या मला म्हणे, महाराज तुम्ही फक्त तेवढंच पाहिलं, मी त्याच्याही पुढं पाहिलं. म्हणलं काय पाहिलं? अहो म्हणे तोच भाजी आणतो, तोच निवडितो, तोच शिजितो, म्हणे तोच खाऊ घालतो. नाही कळलं का तुम्हाला? रिकामा कोणी नाही महाराज, रिकामा नाही. तरी सुद्धा काम नाही काम नाही झालो पायी रिकामा, तुकोबाराय काहीतरी मागा, मनसी काही मागा. देवा खरं मला तर मागायची इच्छाच नाही महाराज, नाही का? तुझं दर्शन झाल्यानंतर काही मागावं महाराज. हा अरे बाबा, जीवनाचं सार्थक झालं तुझ्या दर्शनाने, आहे का नाही? तुका म्हणे जन्म आल्याचे विठ्ठलची एक देखली. अरे तुला पाहिलं जन्माचं सार्थक झालं, आता काय पाहायचं का, आता काय बाकी? पण नाही तुकोबाराय, नाही असं आहे. मला सगळं कळतं महाराज. तुकोबाराय मी तुमचा गाथा वाचलाय, भिक्षापात्र अवलंबिने जळोजिने लाजीरवाणे. हा अरे भिक्षापात्र अवलंबने म्हणजे त्याचं जिन्याला तुम्ही धिक्कार केलाय तुम्ही त्याच्या जीवन, जळोजिने लाजीरवाणे तुम्ही म्हटलंय. इतकंच नाही पण तुमच्या घराण्याची परंपरा सुद्धा मला माहिती आहे महाराज. काय काही मागणे आम्हा, हा 5 मिनिटं राहिली म्हणून आता आम्ही चाललोय वेगात.
अनुचित.
वडिलांची रीत जाणत असू. मग अरे बाबा ठीक आहे, तुम्ही काही मागायचं नाही, पण कोणी काही दिल्यावर तुम्ही घ्यायचं नाही असं काही आहे का? कोणी काही दिल्यानंतर तुम्ही कोणी घेऊच नाही असं आहे का? नाही. मग घ्यायला काय हरकत आहे? पण म्हणे देवा पण एक आहे, एक आहे, ठीक आहे, तू म्हणतो ना माग, मी मागतो, पण मी एकदा मागितल्यानंतर परत तुम्ही पाऊस आला का? शेवटी महाराज मागितलं तुकोबरायांनी. काय मागितलं, कशाची इच्छा केली महाराज? म्हणजे संतांच्या संगतीमध्ये माझं जीवन काय होईल, खऱ्या अर्थाने भलं होईल. माझं जर चांगलं व्हावं वाटत असेल तर माझ्या जीवनामध्ये संतांचा सहवास दे शेवटच्या चरणामध्ये.
तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे
तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे
तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे
तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे.
भले संत संगतने, भले संत संगतने,
विठोबा रखुमाई.
रखुमाई रखुमाई
हरी जय
रखुमाई.
हरी जय जय जय.
विठोबा रखुमाई
रखुमाई.
विठोबा
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.